छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ. एक. प्रधानाचे नाव मोरो त्रिंबक पिंगळे. त्यांचे पद आहे प्रधान. ते काम पाहतात राज्यकारभार चालवणे. दोन. प्रधानाचे नाव आहे रामचंद्र निळकंठ मुजुमदार. त्यांचे पद आहे अमात्य, राज्याचा जमाखर्च पाहणे. तीन. प्रधानाचे नाव आहे हंबीरराव मोहिते. पद आहे सेनापती. त्यांचे काम सैन्याचे नेतृत्व करणे. चार. प्रधानाचे नाव मोरेश्वर पंडितराव. पद पंडितराव. कामे धर्माची कामे पाहणे. पाच. प्रधानाचे नाव निराजी रावजी. पद न्यायाधीश. काम न्यायदा न्यायदान करणे. सहा. प्रधानाचे नाव अण्णाजी दत्तो. पद सचिव. काम सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. सात. दत्ताजी त्रिंबक वाकनीस प्रधानाचे नाव. पद मंत्री. काम पत्रव्यवहार सांभाळणे. आठ. प्रधानाचे नाव रामचंद्र त्रिंबक डबीर. पद सुमंत. काम.